सुधीर भाऊ बोला.
अध्यक्ष महाराज, हायकोर्टाचा निर्णय आहे म्हणून हर्बल हुक्का पार्लर सुरू आहे असं मंत्री महोदयांनी उत्तर दिलं. खरं तर अनेक विधानसभा सदस्यांची या संदर्भातील भावना आहे की याच्या आड समाजाला विध्वंस करण्याचा कार्यक्रम सुरू आहे. म्हणून माझा पहिला स्पेसिफिक प्रश्न की सरकार या संदर्भात सुप्रीम कोर्टात गेलं का? गेलं नसेल तर सुप्रीम कोर्टात जाणार आहे का? जाणार असेल तर उत्तमातला उत्तम वकील देणार का? आणि दुसरा प्रश्न की हर्बल हुक्का पिल्याने मनुष्याच्या आरोग्यास अपाय नसेल तर त्याच हायकोर्टाच्या परिसरामध्ये हर्बल हुक्का पार्लर उघडणार आहे का?
मंत्री महोदय याचं उत्तर देऊ शकतील की नाही मला माहित नाही, कारण हायकोर्ट प्रिमिसेस चीफ जस्टिस त्यांच्या ज्युरिस्डिक्शनमध्ये येतो.
परवानगी मागणार आहे का हायकोर्टाच्या?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य sudhir mungantiwar साहेबांनी नक्की त्यामध्ये.
अशा प्रकारची परवानगी मागण्यात येणार नाही. तिथे कोणी चालू करण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावरही कारवाई केली जाईल. पण अध्यक्ष महोदय, आपण हुक्का पार्लरचं वाढतं प्रस्ताव पाहता 2018 साली हुक्का पार्लरवर बंदी आणली, तो कायदा आपण केला. आता त्या कायद्याला अधिक कडक करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे आता ज्या ठिकाणी हुक्का पार्लर सापडेल त्या ठिकाणी आपण आता कॉग्निजेबल ऑफेन्स केला आहे, 3 वर्षापर्यंतची त्याची सजा केलेली आहे. पण याच्यामध्ये यापुढे काही सुधारणा करण्यात येतील. दुसऱ्यांदा जर ऑफेन्स त्या ठिकाणी सापडला तर 6 महिन्याकरता त्या उपहारगृहाचं किंवा ते जे रेस्टॉरंट आहे त्याचा परवाना रद्द करण्यात येईल आणि तिसऱ्यांदा जर सापडला तर परमनंट रद्द करण्यात येईल आणि तिसऱ्या ऑफेन्स करता त्या ठिकाणी जी सजा आहे ती नॉन बेलेबल कॅटेगरीमध्ये टाकण्यात येईल.
विश्वजित कदम.
हे अध्यक्ष महोदय, जे सन्माननीय मुख्यमंत्री मोदींनी जे आता उत्तर दिलं त्यात त्यांनी सांगितलं की सन 2018 मध्ये या बाबतीमध्ये राज्य सरकारने कायदा केला होता. हे सन 2025 चालू आहे. 18 पासून 25 पर्यंत सातत्याने सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर सुद्धा अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. आज दुर्दैवाने विशेषतः तरुण पिढीमध्ये महाराष्ट्रामध्ये त्या वाढत चाललेल्या आहेत. ड्रग्सचं प्रमाण असेल, हुक्काचं प्रमाण असेल आणि ई सिगरेटचं प्रमाण सुद्धा असेल. या सगळ्या गोष्टींवर आपण चर्चा करतो, कायदे कडक केले जातात असं म्हणलं जातं, परंतु त्याची प्रत्यक्षपणे अंमलबजावणी करत असताना जी पोलीस यंत्रणा आहे आणि तिथे खाली ज्या, आता यांनी फक्त कोरेगाव पार्कचा उल्लेख केला, पण महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अनेक शहरांमध्ये चालू आहे. दुसरा एक मुद्दा.